डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या हॉस्पिटलला आपण भेट दिली आणि हे जीर्ण झालेली इमारत या ठिकाणी तोडून नवीन हॉस्पिटल उभारू असं आपण त्या ठिकाणी एकत्र व्हिजिट केली असताना आणि त्यानंतर आज आपण 3 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिला आणि आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. आणि याचा मनस्वी आनंद मला सुद्धा होत आहे, कारण त्यावेळेस प्रचंड त्रास संपूर्ण खोपोलीकरांना आणि सगळ्या जनतेला या ठिकाणी झालेला होता. आणि म्हणून असं हॉस्पिटल चांगलं सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी उभारलं जावं आणि या परिसरातील खोपोली शहरातील सगळ्याच नागरिकांना याचा लाभ व्हावा, त्याचा फायदा व्हावा, जेणेकरून यापुढे कोणत्याही जरी पॅन्डेमिक सिच्युएशन पुन्हा एकदा कधी जर आपल्यावाली येऊ नये तरी आपली यंत्रणा सक्षम असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आज 3 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे. आर्किटेक्ट असणारे आमचे कोतळकर साहेब या ठिकाणी उपस्थित माझे जुने सहकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी याचं डिझाईन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. G+2चं स्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलं जाईल. त्यानंतर पुढील निधी जरी लागला तरी आपण तो निधी आपण आप्पा उपलब्ध करून देऊन आता जरी ती जवळजवळ 40 बेडची व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या.